श्री Swami समर्थ, जय जय Swami समर्थ. कशा सर्व निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर पहा, आज आहे एकवीस मार्च. आपल्याला एकवीस मार्च ते दहा एप्रिलपर्यंत हा जो एकवीस दिवसांचा कालावधी आहे, यामध्ये आपल्याला Swami महाराजांची कोणती सेवा करायची आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. अगदी तुम्ही तुमची कोणतीही कितीही कशीही कामं असू द्या, कोणतीही समस्या असू द्या, तुम्ही कितीही प्रॉब्लेममध्ये असू द्या, तरीही तुम्हाला या कालावधीमध्ये सेवा करायचीच आहे. अगदी तुम्ही किती सुखात असो, दुःखात असो किंवा कोणत्याही कितीही प्रॉब्लेममध्ये असो, तरीही तुम्हाला ही सेवा चुकवायची नाही. कारण दहा मार्चला Swami महाराजांचा प्रकट दिन आहे, आपणा सर्वांना माहिती आहे. हा योग पुन्हा नाही, हा अवधी पुन्हा नाही, म्हणून आपल्याला ही जी एकवीस दिवसाची ही जी एकवीस दिवसाची सेवा आहे, ही सेवा आपल्याला करायची आहे. ही सेवा तुम्हाला ज्या प्रकारे होईल त्या प्रकारे तुम्ही करायची आहे. एक सेवा नाही जमली तर दुसरी करा, दुसरी नाही जमली तर तिसरी. मी तुम्हाला तीन चार सेवा सांगणार आहे, अगदी जीव तोडून सांगत आहे. या सेवांचं खूप असं अनन्यसाधारण असं फळ आपल्याला भेटतं, म्हणून तुम्हाला सर्वांना या सेवा करायच्या आहेत. अधिक वेळ नाही घेता व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. सर्वात महत्त्वाचं सांगते की काय सेवा करायची. तर सर्वात महत्त्वाचं आपल्याला आजपासूनच आपल्याला Swami चरित्र सारामृत जे आहे त्याचे आपल्याला रोज एक पाठ असे एकवीस पाठ आपल्याला दहा मार्चपर्यंत कंप्लीट करायचे आहेत. दहा पाठ दहा मार्चपर्यंत आपल्याला Swami चरित्र सारामृत या ग्रंथाचे एकवीस पाठ करायचे आहे. रोज एक पाठ करायचा आहे. एक पाठ करणं म्हणजे रोज तुम्हाला त्या पाठातील एकवीस जे अध्याय आहे ते एकवीसही अध्याय तुम्हाला रोज वाचायचे आहेत. रोज एक पाठ जरी केला तरी चालेल, जर शक्य असेल तर रोज दोन पाठ जरी केले तरीही चालेल. तुमच्या इच्छाशक्तीनुसार तुम्ही करू शकता. पण हे जे आपण पाठ करणार आहोत हे आपल्याला संकल्पयुक्त पारायण करायचे आहेत. हे जे पाठ किंवा ही जी पारायण आपण करणार आहोत ती संकल्पयुक्त करायची आहेत. कारण तुमचं कोणतंही कितीही मुश्किल, कितीही अशक्य असं काम असू द्या, ते तुम्हाला जर पूर्ण जर करायचं असेल तर तुम्ही ही जर एकवीस दिवसाची जर सेवा जर केली तर तुमचं कितीही कितीही अवघड काम असू द्या किंवा कितीही मोठा आजारपण असू द्या किंवा कोणतीही समस्या असू द्या, ती तुमची पूर्ण होणार होणार होणारच. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे असं म्हणायलाही हरकत नाही. काय करायचं आहे तुम्हाला संकल्पयुक्त पारायण म्हणजे थोडक्यात सांगते, कारण भरपूर साऱ्या सेवा सांगणार आहे. कारण हा योग पुन्हा नाही, एकतर व्हिडिओ म्हणजे थोडासा लेटच येत आला माझा तुमच्यापर्यंत, म्हणून त्यासाठी पटपट सांगत आहे. पहा, संकल्प कसा सोडायचा यावरती मी आधीच्या पण व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, पुन्हा सांगते. स्वच्छ हातपाय धुवून स्वच्छ आसन टाकून तुमच्या देवघराच्या समोर बसायचं. देवघराच्या समोर बसल्याच्या नंतर ना एक प्लेट थोडेसे तांदूळ किंवा अक्षदा जरी म्हटलं तरी चालेल, ते घ्यायचं आहे. एका ग्लासमध्ये किंवा छोट्याशा तांब्यामध्ये वगैरे पाणी घ्यायचं, चमचा घ्यायचा, जर तुमच्याकडं स्टीलचा वगैरे जो असेल तो चमचा घ्यायचा. चमचा घ्यायचा, हातावरती तुम्हाला काय करायचं, पाणी घ्यायचं, तीन वेळा पाणी घ्यायचं. पाणी घेताना काय बोलायचं, ओम केशवाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः असं बोलायचं.
त्यानंतरनं थोडीशी चिमूटभर अक्षदा घ्यायच्या. अक्षदा घेऊन त्या हातावरती ठेवायच्या. हातावरती ठेवून त्यावरती हळदी कुंकू वगैरे व्हायचं. हळदी कुंकू वाहून झाल्याच्यानंतर जर तुमच्याकडं फूल जर असेल तर अतिशय उत्तम, नसेल तर काही हरकत नाही. हातावरती धरायचं. तुम्ही ज्या गोष्टीसाठी पारायण करत आहात किंवा तुमची जी कोणती आजारपण आहे, जी कोणती तुमची इच्छा आहे, एखाद्याची प्रमोशनची असेल, एखाद्याची सरकारी नोकरीची असेल किंवा एखाद्याचे लग्न जमण्यासाठी असेल किंवा इच्छित वर वधू तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला हवा असेल त्यासाठी असेल किंवा तुमची घराचं स्वप्न असेल किंवा एखादा बिझनेस नवीन चालू करणार आहात किंवा नवीन बिझनेस चालू केला आहे किंवा एखादं घर घर बांधायला काढलेलं आहे, त्याचं काम अर्धवट राहिले ते पूर्ण होण्यासाठी कोणतीही इच्छा असू शकते किंवा मुलाचं शिक्षण आहे, मुलीचं लग्न आहे, मुलीचं शिक्षण आहे किंवा तुमची कोणतीही इच्छा असू द्या, कोणतीही म्हणते हा कोणतीही इच्छा ती पूर्ण होण्यासाठी तुम्हाला हे करायचं आहे. इच्छा बोलायची. इच्छा बोलून झाल्याच्या नंतर हे जे वरती तुम्ही जे अक्षदा वगैरे ठेवलेल्या आहेत त्या तुम्हाला ताटामध्ये सोडायच्या आणि सोडून झाल्याच्या हात जोडायचे, फक्त स्वामींना म्हणायचं. फक्त बोलताना अखंड पारायण असं बोलायचं नाही. बोलताना काय बोलायचं, हे स्वामी राया मी तुझं सॉरी हे स्वामी राया मी तुमचं हे पारायण पूर्ण सॉरी माफ करा, Swami महाराजांना म्हणायचं आहे, हे Swami महाराज मी तुमचं एकवीस दिवसांचं Swami चरित्र सारामृत पारायण करत आहे, करणार आहे, तर हे तुम्ही निर्विघ्नपणे ही जी सेवा आहे ती माझ्याकडनं करून घ्या. या सेवेमध्ये कशाचाही व्यत्यय येऊन देऊ नका आणि माझी जी काही सेवा आहे ती तुम्ही गोड मानून घ्या, अशी विनंती करायची आहे. पहा, तुम्ही संकल्पयुक्त जर केलं तर अतिशय उत्तम, पण मी तर म्हणेल की आपल्याला Swami आईकडे काही मागायची गरजही नसते. आपण फक्त जरी पारायण किंवा सेवा जरी करायला सुरुवात केली तरीही ती ब्रह्मांड नायक आहे ती त्यांच्यापर्यंत पोचते, कारण त्यांना माहिती आहे की आपल्या लेकराला काय द्यायचं आहे, काय हवं आहे, कधी द्यायचं आहे, कोणत्या वेळी द्यायचं आहे, योग्य वेळ कोणती आणि योग्य म्हणजे ज्यावेळेस योग्य वेळ येते त्यावेळेस Swami आपल्याला देते. पण जर तुम्हाला तुमची इच्छित जर म्हणजे इच्छित जर तुमची इच्छा असेल किंवा इच्छित जर मनोफळ जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही संकल्पयुक्त पारायणच करा. एकवीस दिवसाचं पारायण करायचं. आता खंड अखंड पारायण का करू नये किंवा अखंड हा शब्द का वापरायचा नाही हे मी तुम्हाला सांगितलं. तर तो यासाठी वापरायचा नाही की पहा, मासिक धर्म झाला, सुतक झालं, विटाळ झालं हे आपल्याला सांगून येत नाही किंवा अचानकपणे एखादी समजा प्रसंग उद्भवला किंवा एखादं समजा विघ्न वगैरे जर आलं किंवा एखाद्याचं लग्न वगैरे निघालं आणि तुम्हाला परगावी वगैरे जावं लागलं किंवा बाहेर कुठेतरी जावं लागलं आणि त्या दिवशी जर तुम्हाला पारायण करणं जर शक्य झालं नाही, एखादा दिवस जर स्किप झाला किंवा एखाद्या दिवशी पारायण करता आलं नाही तर मग काय करायचं, तर तुम्ही ते पारायण दुसऱ्या दिवशी आज एक पाठ झाला, दुसऱ्या दिवशी तुमचा खंड पडला, तिसऱ्या दिवशी तुम्ही दोन पाठ करू शकता. दोन पाठ म्हणजे एकवीस अध्यायाचा एक पाठ, परत एकवीस अध्यायाचा दुसरा पाठ, म्हणजे दोनदा किंवा तीन वेळा म्हटलं तरीही करू शकता. तुमच्या इच्छा इच्छाशक्तीनुसार तुम्ही करू शकता. म्हणजे सांगण्याचा उद्देश एवढाच की अखंड यासाठी म्हणायचं नाही, कारण अखंड जर म्हटलं तर स्किप न करता कोणताही विलंब काही जरी आलं तरी पण ती सेवा आपल्याला करावीच लागते, म्हणून अखंड हा शब्द वापरायचा नाही. तर हा झाल ही झाली पहिली सेवा. त्याचप्रमाणे यामध्ये अजून तुम्हाला सांगते, जर तुम्हाला तुम्ही म्हणा ताई हे एक मांडीच करायचं का किंवा एक एकदाच बसून करायचं का, एका वेळेसच करायचं का, मध्ये उठायचं वगैरे नाही का. पहा माझ्या स्वामी भक्तांनो, जर तुम्हाला शक्य जर असेल तर तुम्ही एक मांडी जर केलं तर अतिशय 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 उत्तम. पण तुमचं लहान बाळ असेल किंवा तुमची म्हणजे म्हणजे म्हणतात ना वयोमानानुसार किंवा काहींना एका ठिकाणी जास्त वेळ बसणं पॉसिबल नसतं, तर तुम्ही तीन अध्याय किंवा सात अध्याय, त्याच्यानंतर अकरा अध्याय, त्यानंतर एकवीस अध्याय असं पण तुम्ही करू शकता. दिवसभरात तुम्ही थोडे थोडे करून जरी केलं तरीही चालतं, काही हरकत नाही. ह्या पद्धतीने तुम्ही एका दिवसात एक पाठ करू शकता. किंवा काही महिलांना वर्किंग वगैरे असतात किंवा काही दादा वगैरे कामाला वगैरे म्हणजे बाहेर वर्किंग असतात, त्यांना पॉसिबल नसतं, मग ताई कसं आम्ही करायचं, पण आम्हाला तर सेवा करायची आहे. तर पहा माझ्या स्वामी भक्तांना किंवा माझ्या दादांना, माझ्या तायांना, तुम्ही या पद्धतीने करू शकता. काय करायचं, रोज आपण ज्या पद्धतीने तीन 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 अध्याय स्वामीचरित्र सारांचे वाच वाचतो तसं जरी वाचलं तरीही चालेल. तर तुमचे किती होतील, सात्रिक एकवीस, म्हणजे सात्रिक एकवीस, मग तुमचे <laughs> म्हणजे मला सांगायचं आहे का तुमचं सात दिवसामध्ये एक पारायण पूर्ण होईल. मग तीन पारायण तुमचे एकवीस दिवसामध्ये कंप्लीट होतील. तुमच्या इच्छाशक्तीनुसार तुम्ही करू शकता, काही हरकत नाही. किंवा तुम्ही सात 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 असं सात सात अध्याय जरी वाचले तरी चालतात, किंवा अकरा अध्याय जरी वाचले, अकरा आणि दहा असे जरी वाचले तरीही चालेल. तुमच्या शरीराला त्रास देऊन कोणतीही गोष्ट करू नका, कारण स्वामी नेहमी तेच सांगत्या तेच सांगतात की तुम्ही तुमच्या शरीराला त्रास देऊन कोणतीही गोष्ट करू नका. तुमचे पहिल्यांदा प्रकृती महत्त्वाची आहे, ती सांभाळून तुम्हाला जशी होईल तशी सेवा करा. आता हे झालं स्वामीचरित्र सारामृतचं. ही सेवा करायचीच आहे माझ्या स्वामी भक्तांना, ही सेवा चुकवायची नाही, याला काही पर्याय नाही. ज्यांना शक्य नाही त्यांनी अगदी खुर्चीवर बसून जरी पारायण केलं तरीही चालेल. फक्त मनामध्ये पॉझिटिव्ह ठेवा, मनामध्ये भाव ठेवा, बस एवढंच करा, काही हरकत नाही. सर्व स्वामी सांभाळून घेते, आपण सर्व त्यांची लेकरं आहोत. ही झाली पहिली सेवा. दुसरी सेवा जर सांगायची म्हटलं तर तुम्हाला या एकवीस दिवसामध्ये तुम्हाला अकरा माळी जप रोज करायचा आहे. श्री Swami समर्थ, श्री Swami समर्थ या मंत्राचा अकरा माळी जप तुम्हाला करायचाच आहे. अकरा माळी जप म्हणजे एकशे आठ जे मणी आहेत एका माळेमध्ये, जपमाळेमध्ये, ते पूर्ण एकदा वाचले की एक माळ होते. अशा अकरा माळी जप तुम्हाला करायचा आहे.
ही झाली दुसरी सेवा. तिसरी सेवा तिसरी सेवा काय करायची आहे तर तुम्हाला तारक मंत्र किमान एक वेळा तरी किमान एक वेळा तरी तुम्हाला दिवसभरात म्हणायचं आहे. जर शक्य झालं तर तुम्ही अकरा वेळा, एकवीस वेळा, एकावन्न वेळा, एकशे आठ वेळा जर म्हटले तर अतिशय उत्तम. तुम्हाला दिवसभरात जितक्या वेळा शक्य आहे तितक्या वेळा म्हणा. फक्त तारक मंत्र म्हणताना तुम्हाला माहिती आहे, ग्लास भरून घ्यायचा किंवा तांब्या भरून घ्यायचा, तांब्यावर त्याचा हात ठेवायचा आणि तारक मंत्राचं तीर्थ बनवायचं आणि हे तीर्थ घरातील सर्वांनी प्राशन करायचं आहे. जर काहींचा विश्वास नसेल तर डायरेक्ट जारमध्ये जरी टाकलं किंवा माठात जरी टाकलं, कळशीत जरी ते पाणी टाकलं आणि सर्वांनी ते ग्रहण केलं तरी चालेल. किंवा अगदीच काहींची म्हणजे एका ताईंनी मला आज विचारलं की तुम्ही सांगताय पण ते आपण हात धुवायला पण ते पाणी वापरतो जारमधलं, मग ताई कसं? तर माझं सांगणं एवढं आहे, हे पहा भोळ्या मनाने आपण करतोय, थोडंफार चालतं, काही हरकत नाही. पण जर तुमच्या मनात जर तसं येत असेल तर तुम्ही भाजीमध्ये जरी टाकलं किंवा भाकरी किंवा कणिक मळताना जरी ते पाणी ॲड केलं तरीही चालेल. तुमच्या याच्यानुसार तुम्ही करू शकता, काही हरकत नाही. हे झालं तारक मंत्राचं. त्यानंतर ना अजून सेवा सांगते. ह्या सेवांमधील एवढ्या सेवा का सांगते का तर हा योग पुन्हा नाही. आणि आता किती एकवीस मार्चपासून ते आपल्याला दहा एप्रिलपर्यंत हा जो कालावधी भेटणार आहे, म्हणजे स्वामी प्रकट दिनापर्यंत हा कालावधी खूप महत्त्वाचा आहे. तुमची कोणतीही कितीही मोठी इच्छा असू द्या किंवा कितीही अशक्य गोष्ट असू द्या, ती तुम्हाला पूर्ण करण्यासाठी हा जो कालावधी आहे हा खूप आणि खूप छान आहे. तुमची कोणतीही कोणतीही इच्छा, मी सुरुवातीला पण तेच सांगितलं, त्यासाठी तुम्ही या सेवांमधील कोणती एक जरी सेवा जरी केली तरीही त्याचं फळ तितक्याच प्रमाणात तुम्हाला भेटणार आहे, काही हरकत नाही. आता याचे नियम, स्वामी चरित्र सारामृत वाचण्याचे नियम सांगते. आता काहींचं म्हणणं असं असणार, कमेंट्स अशा येणार की ताई मग याच्यामध्ये परान्न वर्ज्य आहे, पण आम्ही समजा जर बाहेर वगैरे जर कुठं जर गेलो, परान्न जर खाणं जर भाग जर पडलं तर मग कसं काय? काही हरकत नाही भगिनींनो, माझ्या स्वामी भक्तांनो, असं घडतं, भरपूर वेळा घड घडतं. माझे बंधू म्हणजे माझे स्वामी भक्त किंवा माझे भाऊ काही बाहेर कामानिमित्त जातात, त्यांना कॅन्टीनचं खाऊ वगैरे लागतं, सर्व मला मान्य आहे. काय करायचं, फक्त जे गायत्री मंत्र आहे ओम भूर्भुवस्वा, या गायत्री मंत्राचं तुम्हाला तीन वेळा पठण करायचं. तीन वेळा म्हणायचं, मनातल्या मनात म्हणायचं, तीन वेळा पठण करायचं आणि ते ग्रहण करायचं. का? कारण हे पहा, आपण ज्या सेवा करतो त्या सेवा ते पुढचे जे अन्न बनवतात किंवा जे कोणी ज्यांच्या घरी आपण जेवणार आहोत ते तितकेच यांनी सेवा करत असतील किंवा ते पण म्हणजे मांस ग्रहण करणारे वगैरे नसतील, हे आपण नाही सांगू शकत. म्हणजे त्यांच्या घरात जे दोष आहेत ते दोष आपल्याला लागू नयेत यासाठी आपल्याला गायत्री मंत्राचं ते खाण्यापूर्वी पठण करायचं आहे. अगदी वडापाव जरी तुम्हाला जर बाहेर खायचा असेल किंवा काही जरी तुम्हाला बाहेरचं खायचं स्नॅक्स वगैरे तर तरीही तुम्हाला हे मंत्र बोलायचं आहे. तीन वेळा फक्त पठण करायचं आणि त्यानंतर तुम्ही ग्रहण केला तर त्या अन्नाचे दोष तुम्हाला लागत नाही. हे सर्वात महत्त्वाचं. त्यानंतर ब्रह्मचर्य पाळायचं का? नाही, ब्रह्मचर्य पाळायची काहीही गरज नाही. ब्रह्मचर्य फक्त ज्यावेळेस आपण गुरुचरित्राचं पारायण करतो, गुरुचरित्राची पोथी आहे त्या पोथीचं ज्यावेळेस आपण पारायण करतो त्यावेळेस आपल्याला कडकडीत ब्रह्मचर्य पाळावंच लागतं. कारण ते म्हणजे ते आपण संकल्पयुक्तच पारायण करतो आणि दत्त महाराजांची ती सेवा आहे म्हणून ते. आणि हे जे नियम आहेत हे काय तुम्ही आम्ही बनवलेले नाही आहेत, हे जे केंद्रामध्ये आपल्याला सांगितले जातात तेच नियम आहेत, तेच नियम तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. कारण म्हणजे सांगण्याचा उद्देश एवढाच की जी तुम्ही सेवा करणार आहात त्याचं फळ हे सर्वस्वी पूर्णपणे तुम्हालाच भेटावं, त्याचं फळ जेणेकरून दुसऱ्यांना भेटू नये. आणि कसं असतं माहिती आहे का, आपण हे जे थोडेसे म्हणजे आपल्याकडनं ज्या चुका होतात किंवा नियम वगैरे पाळले गेले नाहीत तर आपण एवढी सारी सेवा करून पण आपण म्हणतो मला ताई काहीच अनुभव नाही आला, मला काहीच फळ नाही भेटलं, असं होऊ नये यासाठी छोटे मोठे जे नियम आहेत ते आपल्याला पाळायचे आहेत. आणि हे छोटे मोठे नियम जर पाळले तर आपले जीवनही सुकर आणि आनंददायी आनंददायी समाधानकारक व्हायला अगदीच त्याची मदत होते. तर हे सर्वात महत्त्वाचं. आणि अजून अजून ज्या काही तुमच्या शंका वगैरे असतील त्या तुम्ही कमेंट्समध्ये जरी विचारल्या तरीही मी त्याची उत्तरं तुम्हाला माहिती आहे नेहमीच देते. काही प्रश्न इरिटेड असतात, खूप इरिटेड असतात, त्याच्यामुळं मी त्याच्याकडे इग्नोर करते. कारण पहा, एक आपला वशीकरणाचा जो व्हिडिओ आहे त्यामध्ये कंटिन्यू एकच प्रश्न येत आहे की ताई वशीकरणाचा जो तुम्ही मंत्र सांगितला तो मंत्र तुम्ही स्क्रीनवरती दाखवा. आता एकदा व्हिडिओ अपलोड केल्याच्या नंतर तो मंत्र स्क्रीनवरती दाखवता येत नाही. तुम्हाला तो मंत्र ऐकायचा आहे तर तुम्ही पुन्हा बॅक जाऊन तो मंत्र तुम्ही व्हिडिओ स्किप करून पुन्हा पुन्हा ऐकू शकता, लगेच तुमच्या लक्षात येईल, मग तुम्ही तो नोट डाऊनही करू शकता. पण मला तो स्क्रीनवरती आता देणं पॉसिबल नाही आहे, म्हणून काही पण तुमच्या ज्या काही शंका असतील त्या तुम्ही विचारित चला, त्यांचे मी नक्कीच तुम्हाला उत्तर किंवा उपाय तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. आणि अजून सांगायचं जर झालं तर तुम्हाला अजून एक गोष्ट सांगायची आहे की आपल्याला या कालावधीमध्ये रोज सकाळ संध्याकाळ दिवा बत्ती न चुकता आपल्याला करायची आहे. घरामध्ये धूप दीप अगरबत्ती लावायची आहे. त्याचप्रमाणे जर तुमच्या घरामध्ये Swami महाराजांची जर मूर्ती जर असेल तर आपल्याला रोज एकवीस दिवस त्या मूर्तीवरती अभिषेक हा करायचाच आहे, अभिषेक हा करायचाच आहे. अगदी अगदीच पाण्याचा जरी अभिषेक केला तरीही चालेल, तुम्हाला शक्य होईल त्याप्रमाणे तुम्ही अभिषेक करू शकता, पण तुम्हाला अभिषेक करायचा आहे. फोटो वगैरे असेल तर रोज पूजा वगैरे करायची आहे, पण धूपदीप अगरबत्ती रोज आपल्याला करायचं आहे. नैवेद्य आपण तुम्ही आम्ही तर रोज दाखवतोच, म्हणजे हे छोटे मोठे हे आहेत. त्याचप्रमाणे सर्वात महत्त्वाचं सांगायचं राहिलं आहे ज्या वेळेस तुम्ही Swami चरित्र सारामृतचं पारायण संकल्पयुक्त करणार आहात, पुन्हा सांगते, ज्यावेळेस तुम्ही Swami चरित्र सारामृतचं एकवीस दिवसाचं म्हणा किंवा सात दिवसाचं म्हणा किंवा अकरा दिवसाचं संकल्पयुक्त पारायण करणार आहात, त्यावेळेस तुम्हाला एक नारळ आणि खडीसाखर तुमच्या जर जवळपास जर Swami महाराजांचं केंद्र असेल किंवा एखादं मंदिर असेल तर त्या ठिकाणी नेऊन तो Swami महाराजांच्या चरणी अर्पण करायचा आहे आणि जी तुमची इच्छा आहे ती तुम्हाला बोलायची आहे आणि Swami महाराजांना एकच विनंती करायची आहे की हे जे पारायण आहे हे निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्या, माझ्याकडनं पार क पार पार पाडून घ्या किंवा यामध्ये कोणतेही विघ्न येऊन देऊ नका असं सांगायचं आहे. कसं असतं माहिती आहे का, आपली एक म्हणजे आपली एक खोड असते पहा, म्हणजे माझ्यापासून तुम्हा सर्वांपर्यंत एक खोड असते की बाबा देवाला हा नवस करायचा, तो नवस करायचा. देवाला काय म्हणायचं, देवा माझं हे हे काम कर, मग मी तुझी ही ही सेवा करेन किंवा मी तुला हे हे करेन. नाही नाही असं म्हणायचं नाही. आपण त्यांचं लेकरू आहोत, आपण त्यांच्याकडे लढीवाळपणे आग्रह करू शकतो की आई मला हे दे, माझं हे कर, आई माझं ते, माझं ते, आई तूच करणार आहे, तूच करू शकते आणि तुझ्याशिवाय काही नाही, असं लढीवाळपणे जर म्हटलं तर आई आपली इच्छा पूर्ण करते. तसंच आपल्याला Swami आईला म्हणायचं आहे, आई मला हे हवं आहे, एवढं तूच देऊ शकते, तू मला एवढं दे आणि तुला माहिती आहे तुझ्या लेकराला काय हवं आहे. फक्त बोला, अंतःकरणातून बोला, तुमची इच्छा पूर्ण होणार आहे आणि खूप आणि खूप साधं सोपे आहे. त्याचप्रमाणे आता अशा कमेंट्स येतील की ते आमच्या जवळपास कुठे केंद्र नाही किंवा आम्ही अशा ठिकाणी राहतो की तिथं मंदिरही नाही, मग काय करायचं? काही हरकत नाही. तुमच्या घरामध्ये स्वामीचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर तुम्ही स्वामीच्या समोर बसून तुम्ही नारळ आणि खडीसाखर जरी ठेवली तरीही चालेल, फक्त मनामध्ये भाव पाहिजे. ज्यांच्याकडे Swami चरित्र सारामृतचं पुस्तक नाही आहे मग आम्ही काय करायचं? काही हरकत नाही, तुम्ही केंद्रामधनं घेऊ शकता, सहजरित्या तुम्हाला उपलब्ध होऊन जाईल, तुम्ही केंद्रातून आणू शकता आणि पठण करू शकता. अगदी साधं सोपं आहे हो. फक्त कसं आहे माहिती आहे का, काहीतरी कारणं शोधू नका. कारणं जर शोधली तर भरपूर कारणं निघतात, पण आपल्याला सेवा करायची आहे, सेवा जर केलं तर मेवा हा निश्चित मिळतो. आणि कसं आहे पहा, असं हे पण नसतं, काहींचं असं म्हणणं असतं की मी खूप जुना सेवेकरी आहे, मला दहा वर्ष झाली, पंधरा वर्ष झाली, मी एवढे अनुभव घेतले आणि असं काही लगेच सेवा भे लगेच काही मेवा भेटतो का, किंवा असं नाही का सेवा केल्याने लगेच भेटतं का, आम्ही एवढ्या वर्षापासून करतोय तेव्हा कुठं आमचं नाही, असं नसतं. पहा, भरपूर जणांचं तर असं असतं, कर्मावरती प्रारब्धावरती सर्व काही डिपेंड असतं. काहींना आज सेवा केली की लगेच म्हणलं तरी फळ भेटतं. असे भरपूर अनुभव आहेत, भरपूर अनुभव आहेत की ते त्या ताया आहेत किंवा दादा आहेत, त्यांनी फक्त Swami चरित्र सारामृतचे सेवा करायला सुरुवात केली, पहिल्याच दिवशीच त्यांच्या इच्छा पूर्ण झालेल्या आहे, पहिल्याच दिवशीच त्यांना अनुभूती आलेली आहे. भरपूर अनुभव आहेत. तुम्ही यूट्यूबवरती जरी सर्च केलं तरी तुम्हाला भरपूर असे अनुभव पाहायला भेटतील, ऐकायला भेटतील, गुगलवरती भर भरपूर भेटतील. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य एवढंच की सेवेकरी किती जुना आहे किंवा कोण किती वर्षापासून सेवा करतं किंवा कधीपासून, याला काहीही महत्त्व नाही. Swami आईचं म्हणणं फक्त एवढंच आहे की तुम्ही जी काही सेवा करता ती स्वच्छ मनाने आणि प्रामाणिकपणे करा. मनामध्ये कोणाविषयी क्लेश, निंदा, नालस्ती ठेवू नका आणि सेवा कर के करताना किंवा करून झाल्याच्या नंतर कोणाविषयी काही बोलू नका.
किंवा उगाचच आपण सेवा करतोय त्याचा डांगोरा ढिंडोरा पेटू नका की बाबा मी हे हे करतोय, आता माझं हे होणार, माझं ते नाही. आपली जेव्हा वेळ येणार आहे त्यावेळी swamiaai आपल्याला देणार आहे हे मनामध्ये ठाम धरा आणि निश्चितच सेवा केल्यावर मेवा मिळतो. मी पुन्हा तुम्हाला सांगते, मनामध्ये फक्त किंतु परंतु आणू नका. तुमच्या इच्छा निश्चितच पूर्ण होणार होणार होणारच आहे. परत सांगते, सेवा करा, हा योग पुन्हा नाही. खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि खूप छान अनुभूती जर हवी असेल, जीवन जर सुखकर स्वामीमय करायचं असेल तर ह्या सेवेनं सुरुवात करा. पहा, घ-, भरपूर जणांच्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम आहेत, त्यांनी तर कराच, पण ज्यांचं आयुष्य खूप सम-, सुखासमाधान आनंदात चालू आहे त्यांनी जरी सेवा जरी केली तरी त्यांचं आयुष्य खूप छान आणि सुखासमाधानात अजून चालणार आहे. म्हणून आपल्याला ही सेवा करायची आहे. पहा, व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. जे कोणी नवीन असाल अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. आणि नेहमी कमेंट्समध्ये थोडं प्रोत्साहनपर श्री Swami समर्थ, अवधूत चिंतन, जय श्री गुरुदेव दत्त असं थोडंसं जरी कमेंट जरी टाकलं तरी व्हिडिओ बनवायला छान वाटतं. असं वाटतं की बाबा तुम्ही भरभरून प्रतिसाद देता, तुमचे व्हिडिओ आमचे म्हणजे मी जे व्हिडिओ बनवते, जी सेवा तुम्हाला सांगते ती तुम्हाला आवडते, हे तुम म्हणजे जर भे समजलं तर व्हिडिओ बनवायला हे आनंद वाटतो. तर झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. श्री Swami समर्थ, जय जय Swami समर्थ, श्री Swami समर्थ महाराज की जय.
श्री Swami समर्थ.